नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, एकाच वेळी मिळणार हे तीन आर्थिक लाभ. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. जर तुम्हीही शासकीय सेवेत कार्यरत असाल तर तुमच्यासाठी ही बातमी निश्चितच फायद्याची ठरणार आहे, कारण की केंद्र सरकार केंद्रीय कर्मचाऱ्यांना एकाच वेळी तीन मोठे आर्थिक लाभ मिळणार आहे. दरम्यान हे तीन आर्थिक लाभ नेमके कोणते आहेत आणि याचा कर्मचाऱ्यांना कसा फायदा होणार आहे हे थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. महागाई भत्ता वाढीचा लाभ. जसं की आपणास ठाऊकच आहे की नुकत्याच काही दिवसांपूर्वी म्हणजेच आचारसंहिता लागू होण्यापूर्वी केंद्रातील मोदी सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी एक मोठा निर्णय घेतलेला आहे. तो म्हणजे केंद्रातील सर मोदी सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता छेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के केलेला आहे. विशेष बाब म्हणजे की महागाई भत्ता वाढ जानेवारी दोन हजार चोवीस पासून लागू राहणार आहे. तसेच याचा रोख लाभ हा मार्च महिन्याच्या वेतनासोबत दिला जाणार आहे. महागाई भत्ता फरकाचा लाभ. महागाई भत्ता वाढ ही जानेवारी महिन्यापासून लागू होणार आहे. यामुळे जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्याची महागाई भत्ता फरकाची रक्कम देखील केंद्रीय कर्मचाऱ्यांना या पगारासोबत वितरित होणार आहे. अर्थातच कर्मचाऱ्यांचा मार्च महिन्याचा पगार हा चांगला वजनदार बनणार आहे. घर भाडे भत्ताही वाढणार. केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता जेव्हा पन्नास टक्के होईल तेव्हा घर भाडे भत्ता देखील वाढवला जाणार असे स्पष्ट करण्यात आले होते. यानुसार केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आता पन्नास टक्के झाला असल्याने त्यांचा घर भाडे भत्ता देखील वाढला आहे. त्यांचा घर भाडे भत्ता हा शहरानुसार एक टक्के पासून तीन टक्के पर्यंत वाढला आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचा घर भाडे फक्त हा शहरानुसार एक्स, वाय आणि झेड या कॅटेगरीमध्ये डिवाइड करण्यात आलेला आहे. आधी एक्स कॅटेगरीमधील कर्मचाऱ्यांना सत्तावीस टक्के, वाय कॅटेगरीमधील कर्मचाऱ्यांना अठरा आणि झेड टक आणि झेड कॅटेगरीमधील कर्मचाऱ्यांना नऊ टक्के एवढा घर घर भाडे भत्ता दिला जात होता. आता मात्र यामध्ये वाढ झाली असून एक्स कॅटेगरीमधील कर्मचाऱ्यांना तीस टक्के त्यानंतर वाय कॅटेगरीमधील कर्मचाऱ्यांना वीस टक्के आणि झेड कॅटेगरीमधील कर्मचाऱ्यांना दहा टक्के एवढा घर घर भाडे भत्ता दिला जाणार आहे. मार्च महिन्याचे वेतन मार्च महिन्यातच. खरे तर मार्च महिन्याचे वेतन हे एप्रिल महिन्यात होणार होते, परंतु सणासुदीचा हंगाम पाहता शासनाने या महिन्याचे वेतन म्हणजेच मार मार्च महिन्याचे वेतन मार्च महिन्यातच करण्याचा निर्णय घेतलेला आहे. यानुसार तीस किंवा एकतीस मार्चला सरकारी कर्मचाऱ्यांच्या खात्यात त्यांचे वेतन महागाई भत्ता वाढ, महागाई भत्ता फरक आणि घर भाडे भत्ता वाढीसह मिळणार अशी अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. धन्यवाद.